Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विजय बागेळी पाटील यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश. जत तालुक्यात शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचा निर्धार, स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी सज्ज. जत तालुक्यातील माननीय विजय बागेळी पाटील यांनी आज मुंबई येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते विजय बागेळी पाटील यांना शिवसेना जत विधानसभा अध्यक्ष प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले. याप्रसंगी सांगली जिल्हा प्रमुख संजय काटे, जिल्हा उपप्रमुख सागर पाटील तसेच जत तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून विजय बागेळी पाटील यांनी अधिकृतपणे शिवसेनेत प्रवेश केला. पत्रकार परिषदेत विजय बागेळी पाटील म्हणाले, शिवसेना पक्षाच्या विचारधारेने प्रेरित होऊन आम्ही पक्षात प्रवेश केला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीने सहभागी होणार आहोत. शिवसेनेतर्फे स्वतंत्रपणे निवडणूक लढवू, मात्र समान विचारणी विचारसरणी असलेल्या मित्रपक्षांनी युतीचा विचार केल्यास आम्ही एकत्रितपणे जनतेच्या सेवा सेवेसाठी कार्य करू. यावेळी त्यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. जिल्हा परिषद गट संख या गटातून त्यांच्या मातोश्री ललिता बागेळी पाटील यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी देण्यात येणार असून त्या या निवडणुकीत पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार आहेत. विजय बागेळी पाटील पुढे म्हणाले, जत तालुक्यातील जनतेच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रस्ते, पिण्याचे पाणी, गटारी तसेच संख क्षेत्रातील मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी आम्ही तत्पर आहोत. शिवसेनेचा भगवा झेंडा जत तालुक्यात अभिमानाने फडकणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवसैनिक, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. या प्रवेशामुळे जत तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवी ऊर्जा मिळाल्याचे चित्र दिसून आले आहे.
जय महाराष्ट्र. मी विजय अंबुराय बागळे पाटील, गाव संख. मी काल मुंबई येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व पश्चिम सेनाप्रमुख नितीन बडगुडे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच आपले सांगली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय काटेसाहेब व उपप्रमुख सागर पाटील व तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ व आपले मित्र उपसंघटक रमेश कदम यांच्या हस्ते आपण मुंबई येथे मातोश्रीवरती जाऊन शिवबंधन बांधून उद्धव सा उद्धव ठा उद्धव ठाकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही अधिकृतपणे पक्षप्रवेश केलेला आहे. आणि माझ्याकडे जत विधानसभा प्रमुख व अध्यक्ष हे पद देऊन त्यांनी मला जतची धुरा माझ्या हातामध्ये दिलेल्या आहेत आणि मी हे काम चांगल्या प्रकारे निभावून दाखवतो असं मी इथं हे करतो. आणि सध्या येऊ घातलेल्या जत नगर परिषद व जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांच्या निवडणुकीमध्ये आपण सहभा सक्रिय सहभागी होणार आहोत. या निवडणुकीमध्ये आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवायचं लढवायचं म्हणून ठरवलेलं आहे. तरी जरी मित्रपक्षाने जर आपल्याला विचार केला तर आम्ही पण विचार करून त्यांच्यासोबत सन्मानाने आपण हे निवडणूक निवडणुका पार पडणार आहोत. तर त्याच्यामध्ये मुख्यतः आपला जिल्हा परिषद गट संख हे सर्व एक चांगले गट म्हणून मानले जाते. या गटासाठी आपण आमचे मातोश्री ललिता अंबुराय बागडे पाटील यांना आम्ही उभारणार आहोत आणि पूर्ण ताकदीनं आपण हे निवडणूक लढवून आपला शिवसेनेचा झेंडा फडकवणार आहे जत जिल्हा परिषद गटावरती. आणि तसेच जतचे जे काही काम असेल, छोटे मोठे म्हणा, जे काही काम होत नसेल ते काम कटिबद्ध करण्यासाठी आपण तयार आहोत. आणि संघचे म्हणा, प्रामुख्याने संघचे रस्ते म्हणा, आपले संघच्या गावातील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणा आणि गटारी म्हणा, शिक्षण म्हणा, अजून काही असेल तर आम्ही काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि आम्ही येत्या लवकरात लवकर येत्या संघमध्ये एक शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा ऑफिस काढणार आहोत आणि जतमध्ये पण आपण एक ऑफिस काढणार आहोत. तर त्या ऑफिसमध्ये पक्षाच्या नियमाप्रमाणे म्हणजे ऐंशी टक्के काम आणि वीस टक्के राजकारण हे ध्येय ठेवून गोरगरिबांचे जे काही काम असतील ते काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. मुख्यतः म्हटलं तर सध्या शासनाचे भरपूर काही हे आहेत, स्कीम आहेत, त्याच्यामध्ये पेन्शन योजना म्हणा, गोरगरीब म्हणा, अपंगत्व म्हणा आणि जे निराधार योजना आहेत त्यांना म्हणा आणि जे काही ॲक्सिडेंट होऊन मेलेले आहेत म्हणा, जे काही कुटुंबातील मेन व्यक्ती हरवलं तर त्यांच्या कुटुंबावरती जे हे येतोय, त्याच्या संकट येतोय, त्या संकट निवारण्यासाठी गव्हर्नमेंटने सहाय्य करण्यासाठी छोटीफार मदत म्हणून दिलेलं आहे. ते सुविधा आपण करून करून देणार आहोत सर्व लोकांना. ऑफिस चालू झाल्यानंतर तर सर्वांनी ते करून घ्यावे हे एक आव्हान आहे आमच्या संघ परिसरातील लोकांना. आणि अजून एक मेसेज आहे, जे काही जे कोणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी जे कोणी इच्छुक असेल आपल्या भागातून तर त्यांनी आम्हाला कळवावे. आम्ही त्यांचा पण विचार करून त्यांच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन घेतलं जाईल आणि त्यांचं तिकीट फायनल केलं जाईल.
आणि जतचे काही काम असेल, म्हणजे शासकीय म्हणा, काही वैयक्तिक काम असेल, तर आपण या जतच्या कार्यालयामध्ये कार्यालयाच्यापासून आपण चालू करणार आहोत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.